मी आता दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे आझाद मैदानावर आणि दहा तारखेपासनं जोपर्यंत ते जी आर देणार नाहीत तोपर्यंत मी उठणार नाही. कदाचित एक ते जरांगे पाटील जर उठत नाही तर मी तर का उठू? जरांगे पाटलांना हैदराबादचा रेफरन्स देऊन सवलती देता येत, मला का नाही? म्हणजे हा पंक्ती प्रपंच का? तर मराठा समाजासाठी हे कुठून आलं गॅजेट? हैदराबाद गॅजेटियर तुम्ही वापरलं, सातारा गॅजेटियर वापरलं, बॉम्बेचं गॅजेटियर वापरलं. आता ही जी जी गॅजेटियर्स आहेत सगळी, ही तुम्ही तुमच्या जातीच्यासाठी शोधून काढलीत की नाही?
Manoj Jarange Patil यांचं मुंबईत जे आंदोलन झालं त्यानंतर सरकारने काढलेल्या जी आर नंतर ओबीसी समाजाची जशी नाराजी आहे तशी भटक्या विमुक्त जाती जमातींची सुद्धा नाराजी दिसून येते. त्यांचे नेते आणि उपराकार म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते लक्ष्मणजी माने माझ्यासोबत आहेत. नेमकी काय मागणी आहे ते आधी त्यांच्याकडून जाणून घेऊया. माने साहेब, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
आम्ही गेली पन्नास वर्ष म्हणजे तीन जनरेशन, आम्ही तीन जनरेशन ही मागणी करतो आहोत की आम्ही ट्राईब आहोत आणि आम्ही ट्राईब आहोत त्याच्याबद्दल कुठल्याच सरकारचं दुमत नाही, म्हणजे केंद्र सरकारचं पण नाही आणि राज्य सरकारचं पण नाही. कारण आमच्या आम्ही काही शब्द दिलेले नाहीत, आम्ही काही इतिहासात त्यावेळी नव्हतो. अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार जमाती कायदा आहे, जाती कायदा नाही, म्हणजे आम्ही जमाती आहोत. दुसरं, भटक्या जमाती ज्या आहेत त्या नोमॅडिक ट्राईब आहेत, त्या ट्राईब आहेत, हां, ज्यांना वंडरिंग ट्राईब असं म्हणतात. आता या गॅजेटमध्ये सुद्धा सातारा गॅजेटमध्ये या सगळ्या जमातींचा उल्लेख वंडरिंग ट्राईब असा आहे. तेव्हा या ज्या वंडरिंग ट्राईब आहेत त्या ट्राईबच आहेत, तेव्हा तुम्ही आम्हाला ट्राईबमध्ये घाला. हे पन्नास वर्ष आम्ही मागतोय. सरकार आम्हाला कात्रजचा घाट दाखवत होतं, सरकार आम्हाला असं सांगत होतं की बाहेरच्या राज्यात आहे हो, ते आपल्यात कसं आणता येईल, बाहेरच्या राज्यात आहे हो, कसं आणता येईल. आता एकदम असं आमच्या ध्यानात आलं की अरे यांच्या जातीचं जेव्हा प्रेशर वाढलं तेव्हा मार्ग निघाला, आमच्यासाठी मार्ग निघत नव्हता. मग आता मराठा समाजासाठी हे कुठून आलं गॅजेट? हैदराबाद गॅजेटियर तुम्ही वापरलं, सातारा गॅजेटियर वापरलं, बॉम्बेचं गॅजेटियर वापरलं. आता ही जी जी गॅजेटियर्स आहेत सगळी, ही तुम्ही तुमच्या जातीच्यासाठी शोधून काढलीत की नाही? मग आमच्यासाठी तर काहीच शोधायचं नव्हतं यार, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला सांगत राहिला बाहेरच्या राज्यात इथं करता येत नाही. मग हैदराबाद जर दर्जा असेल, ती गोष्ट जर महाराष्ट्रात लागू होत असेल मराठ्यांना, तर त्याच नियमानं आम्हालाही ती लागली पाहिजे आणि आमचा समावेश अनुसूचित जमातीत म्हणजे आदिवासींमध्ये झाला पाहिजे. आम्हाला आदिवासींचं काही काढून मागायचं नाही.
पण व्हीजेएनटीला ऑलरेडी हे आहे ना, म्हणजे आरक्षण आहे ना?
आमचं साडेपाच टक्के आरक्षण आहे आहे पण आमच्या आरक्षणामध्ये आणखीन दोन भावंड येऊन बसलेली आहेत, धनगर आणि वंजारी. ते आमच्यापेक्षा शिक्षणात पुढे आहेत, आर्थिकदृष्ट्या प्रगत आहेत. आता या प्रगत समाजाबरोबर हा समाज कशी फाईट करू शकतो? त्याच्यामुळे गेली वीस पंचवीस वर्ष आमचं सगळं त्यांनी खाल्लंय, बॅकलॉग खाल्लाय, राखीव जागा खाल्ल्यात, आमच्या एज्युकेशन मधल्या सगळ्या सवलती खाल्ल्यात, सगळं केलेलं आहे.
पण आम्ही बघत बसण्यापलीकडे काही करू शकलो नाही. आता माझं म्हणणं असं आहे की बाबा या निमित्तानं आम्हाला वेगळं करा. साडेपाच टक्के आमच्या जागा आहेत ना, त्या साडेपाच टक्के जागा तुम्ही आम्हाला ट्राईब म्हणा, ट्राईबचा दर्जा द्या, त्या ट्राईबमध्ये घालू नका. त्यांचा विरोध असेल तर त्यात घालू नका, आम्हाला कुणाचं काही नको आहे. आम्ही साडेपाच टक्के तुम्ही आम्हाला जागा दिलेल्या आहेत ना, आता तेवढ्याच जागा द्या, फक्त त्याला ट्राईबचं स्टेटस द्या, म्हणजे कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन द्या. ते जर कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन आम्हाला मिळालं तर आम्हाला बजेट मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला बजेट मिळेल, म्हणजे पैशाची व्यवस्था होईल, शिक्षणाची व्यवस्था होईल. आज जी काही शिक्षणाची व्यवस्था आमच्या चालू आहे ती सी एफ फंडातनं मुख्यमंत्र्यांच्या चालू आहे. आमच्यासाठी बजेट नाही आहे आणि बजेट हेड नाही. मी प्लॅनिंग कमिशनमध्ये काम करत होतो तेव्हा पाचशे कोटी रुपये व्हीजेएनटीच्यासाठी महाराष्ट्र सरकारला देऊ केले, पण महाराष्ट्र सरकारने त्यावेळी कळवलं आम्हाला की आमच्याकडे बजेट हेड नाही, आम्हाला बजेट हेड करावं लागेल. What is this? म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हे पार्शल लोक आहेत, यांच्या जातीचं प्रेशर आलं की लगेच रस्ते मिळाले. आणि आम्ही गरीब गरीब माणसं बोंब मारत होतो, आम्ही ते तिष्ठत तुमच्या दारात बसलो होतो तेव्हा नव्हतं तुम्हाला कळत. मग आता कळलंय ना तुम्हाला की घेता येतो रेफरन्स द्या.
भट भटक्या विमुक्तांसाठी ज्या सगळ्या संघटना आहेत तर त्यामध्ये भटका विमुक्त जाती जमातीची परिषद आहे, तुमची संघटना आहे, अनेक संघटना आहेत.
खूप संघटना आहे.
आणि एकतीस ऑगस्ट हा महाराष्ट्र सरकारने तसा भटका विमुक्त दिन म्हणून साजरा केलेला आहे. आता एक सर्वेक्षण झालं, त्यामध्ये आत्ता एवढ्यातच सगळे कार्यक्रम झालेले आहेत की त्यांना निदान कागदपत्र मिळावीत, म्हणजे एक सकारात्मक पाऊल वाटतं का तुम्हाला हे?
हे बघा, ह्या सरकारनं काही गोष्टी सकारात्मक सकारात्मक केलेल्या आहेत. ते मागच्या आठ आठ चार दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलंय की त्यांनी शाळांच्या ग्रँट्स वाढवल्या. म्हणजे ते आणि मी, आम्ही दोन टोकाचे लोक आहोत. म्हणजे ते आर एस एस मधले आहेत आणि मी सेवा दलात, मी जिथं इथं उभा राहिलोय या संस्कारात मी वाढलोय, त्या संस्कारात ते वाढलेत. तरी सुद्धा आम्ही व्यक्तिगतरित्या एकमेकाचे शत्रू नव्हे किंवा कसा आम्ही असं काय नाही. देवेंद्र फडणवीसनं चांगलं काम केलं तर ते चांगलं म्हणण्याची दानत माझ्याकडे आहे. त्यांनी चांगलं काम केलं तेव्हा मी म्हणलं की त्यांनी चांगलं काम केलं. पहिल्यांदा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा सोळाशे रुपये केलं, नऊशे रुपये होतं, सोळाशे रुपये अनुदान केलं पोरांच्या जेवणाचं. त्याच्यानंतर आत्ताच्या सरकारमध्ये त्यांनी बावीसशे रुपये केलं. त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन केलं की तुम्ही चांगली गोष्ट केलीत. पोरांच्यासाठी त्यांनी स्लोअर सोलर पासून खूप गोष्टी काय काय केल्यात. म्हणजे आता त्यांची किचन नीट व्हावी, त्यांच्या बेडरूम नीट व्हाव्यात, हे स याच्यासाठी जे काही लक्ष घालायला लागते तर ते घालतायत. त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आता हे केलं तर आणखीन अभिनंदन करीन, पण हे तर त्यांना सोपं आहे, करायचं काय नाही.
पण मागणीसाठी तुम्ही काय नेमकं करणार आहात?
मी आता दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे आझाद मैदानावर, आणि दहा तारखेपासनं जोपर्यंत ते जी आर देणार नाहीत तोपर्यंत मी उठणार नाही.
कदाचित एक ते जरांगे पाटील जर उठत नाही तर मी तर का उठू? जरांगे पाटलांना हैदराबादचा रेफरन्स देऊन सवलती देता येत, तर मला का नाही? म्हणजे हा पंक्ती प्रपंच का? तो तर पिढ्यानपिढ्या तुम्ही करत आलाच आहे. आम्ही आगंदारीत
मुळात मुळात आरक्षणाची जर आपण मर्यादा बघितली एकंदर तर त्यामध्ये नव्याने म्हणजे व्हीजेएनटी साठी ऑलरेडी आहे, नव्याने काही तरतूद करण्याची तशी शक्यता फार अवघड दिसते.
हा मग आम्हाला काय वाढवायचं नाही, आम्हाला आम्हाला मॅडम आम्हाला काहीच वाढवायचं नाही.
नेमकं काय मग?
म्हणजे पन्नास टक्क्याची आट सुद्धा वाढवायची नाही. ऑलरेडी आमच्याकडे तेवढं आहे ना रिझर्वेशन. आमच्या रिझर्वेशनचं जे आहे साडेपाच टक्के आमचं जे रिझर्वेशन आहे त्यात काहीच बदल होत नाही. आम्ही त्या पन्नास टक्क्याच्या मर्यादांमध्ये जातच नाही.
फक्त प्रवर्ग बदला, फक्त प्रवर्ग बदला असं म्हणणं आहे का तुमचं?
हा, आमचं फक्त आम्ही फक्त हे सांगतोय की आमचा प्रवर्ग बदला.
नेमकं काय
आमचा प्रवर्ग बदलला तर काय होईल, तर मी तुम्हाला सांगितलं आम्हाला ग्रँट मिळतील, आमचा सबप्लॅन बनेल, हा, आणि आम्ही मेन स्ट्रीममध्ये येऊ. आमचा जो सारा संघर्ष चाललाय तो वाड्या बस्त्यांमध्ये आम्ही जे खेड्यापाड्यांच्या पलीकडे आम्ही पडलो आहोत, माळावरती किंवा रस्त्यावर कुठेही, तर तिथून आम्हाला कुठेतरी आसरा शोधायला जागा होईल. कारण आमच्याकडे सरकारकडे पैसे असतील. आता सरकारनं आमची घरं बांधायची ठरवली तर पैसे नाही, तर पैसे कुठे देणार? तर ही जे हे जे प्रॉब्लेम आहेत, हे प्रॉब्लेमचं काय करायचं असा होतोय प्रश्न. त्याच्यामुळं आम्ही सातत्यानं सांगत राहतोय की आम्ही तुम्हाला काही कुणाचं मागत नाही, कुणाचं काढून मागत नाही, आम्हाला वाढवूनही काही मागत नाही. जे तुम्ही आम्हाला ऑलरेडी दिलंय त्याचं स्टेटस बदला. आज जे तुम्ही आम्हाला भटके विमुक्त म्हणताय त्याच्याऐवजी तुम्ही आम्हाला आदिवासी म्हणा, त्यांच्यातही घालू नका, त्यांना अ म्हणा, आम्हाला ब म्हणा. म्हणजे भांडणाचं मी कुणाचीही भांडायचं मला नाही. आदिवासी बांधव ते आमचीच घरची माणसं आहेत ना, त्यांच्यावर भांडून काय करू? त्यांच्याबरोबरही मला नाही भांडायचं, त्यांच्या सवलतींसाठी मला नाही काय करायचं. माझं म्हणणं आम्हाला स्वतंत्रपणे साडेपाच टक्के सवलती सरकारनं दिल्या पाहिजेत, ती सरकारची जिम्मेदारी आहे. आणि त्यांना संवर्ग जर दिला आमचा बदलून तर आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन मिळेल. म्हणजे काही झालं नाही आहे ना कुठे आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचं काहीच मॅडम प्रोटेक्शन नाही ना.
मग आता नाही असं थोडं.
आम्ही शेड्यूल कास्टमध्ये नाही, शेड्यूल ट्राईब नाही, त्याच्यामुळं आम्हाला याचा कायदाच वापरता येत नाही. ॲट्रॉसिटीचा ॲट्रॉसिटीचा कायदा आम्हाला वापर लागूच नाही. म्हणजे पारध्याला कितीही मारलं तरी ते ॲट्रॉसिटी करू शकत नाही. विदर्भातलं करू शकतंय, इकडचं पश्चिम महाराष्ट्रातलं पारधी करू शकत नाही, कारण विदर्भात पारधी शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, तिथं त्याला करता येते, इथे नाही करता येत. तर हे कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन पाहिजे. आता हे कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन जर आम्हाला मिळालं तर आमचं प्रोटेक्शन तर होईलच, पण आम्हाला एस्टॅब्लिशमेंटच्यासाठी तुमच्या बरोबर आम्हाला येण्याच्यासाठी एज्युकेशन आणि आमचं पुनर्वसन या दोन्ही गोष्टी होऊ शकतील, याच्यासाठी माझा आग्रह आहे.
धन्यवाद.
आणि मला असं वाटतं की आत्ताचे जे आमचे तिन्ही मित्र आहेत, अजित पवार, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, तिघांनी एकत्र बसून ठरवावं काय करायचं ते. नाही तर मी सांगितलं ना की सगळी प्रजा घेऊन मी शांततेच्या मार्गाने बुद्धाकडे गेलोय.
मला पुन्हा युद्धाकडे जायला लावू नका, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की माने साहेब नेमक्या काय मागण्या करत होते. व्हीजे एन टीमधून जे साडेपाच टक्क्याचं आरक्षण आहे तेवढंच आरक्षण कायम ठेवा, फक्त आमचा प्रवर्ग बदला अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी दहा तारखेपासून आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. कॅमेरामन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, पुणे.